शेंगगाव तालुक्यातील वरुडचक्रपान या ठिकाणी शेतकरी काशीराम निवृत्ती कोटकर यांच्या घराशेजारी असलेल्या गोठ्याला अचानक भीषण आग लागून या आगीमध्ये मोठे नुकसान झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे आज दिनांक एकवीस जुलै रोजी रात्री एक वाजल्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे ही भीषण आग लागल्याची माहिती देण्यात आली आहे तर लागलेल्या या भीषण आगीमध्ये एका बैलाचा जळून मृत्यू झाला तर एक बैल व महेश गंभीररित्या जखमी झाले आहे शेतीपयोगी साहित्य चारा ठिबक व इतर साहित्याचे मोठे नुकसान झाले असून जवळपास चार ते पाच लाखाचे नुकसान झाल्याची माहिती काशीरामकर यांनी दिली असून तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे मुख्य संपादक दिलीप गायकवाड लोक न्यूज महाराष्ट्र काशीराम फुटकर राहणार रोड चित्रपान तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली रात्री एकच्या दरम्यान आमचं राहतं घर आणि कोठा यामध्ये आग लागून आमच्या बैलजोडीच्या एक बैल त्याच्यातला वारला एक जखमी जास्त आहे तो भी जाण्यावरच्या वाटेवर आहे आणि एक मैस ती पण जवळपास जाण्याच्याच वाटेवर आहे तर हे नुकसान आहे त्यामध्ये राग झाल्याजवळ त्याच्यानंतर थिबक आणलं होतं नेटा फेंचं गेल्या वर्षी एक लाखाचं हे जळालं ला ला। त्याच्यानंतर एक किलोलेख सासष्ट जळाला आणि बाकी नुकसान तर झालंच आहे उतार जळालं त्याच्यामध्ये अनेक गोष्टी इंधन जळालं असं मिळून नाही म्हटलं तरी पाच सहा लाखाचं नुकसान झालं याची सरकारनं नोंद द्यावी आणि नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा